दिवाळीची कथा. दिवाळी हा भारतातील सर्वात आनंदाचा, प्रकाशाचा आणि ऐक्याचा सण आहे. हा सण अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगुलपणाचा विजय दर्शवतो. दिवाळीमागे अनेक कथा प्रचलित आहेत, पण सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान श्रीरामाच्या अयोध्येत परतण्याची. राजा दशरथांचा मोठा पुत्र श्रीराम हे सत्यप्रिय, पराक्रमी आणि आदर्श राजा म्हणून ओळखले जात. कैकेयी राणीच्या वचनामुळे रामांना 14 वर्षाचा वनवास पत्करावा लागला. सीता आणि लक्ष्मण त्यांच्यासोबत गेले. वनवासात त्यांनी अनेक राक्षसांचा संहार केला आणि ऋषींचे रक्षण केले. याच काळात लंकेचा राजा रावणाने सीतेचे अपहरण केले. रामाने हनुमान, सुग्रीव आणि वानरसेनासह लंकेवर चढाई केली. अनेक दिवस चाललेल्या युद्धात अखेर श्रीरामांनी रावणाचा पराभव करून सीतेची सुटका केली. 14 वर्षाचा वनवास संपवून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येत परतले. त्यांच्या आगमनाने संपूर्ण अयोध्या आनंदाने उजळून निघाली. लोकांनी आपल्या घरामध्ये दिवे लावले, फुलांची सजावट केली आणि गोडधोड पदार्थ तयार केले. त्याच दिवसापासून दिवाळी हा सण साजरा केला जाऊ लागला. दिवाळी 5 दिवसांची असते. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज. प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लोक देवी लक्ष्मीचे पूजन करून धन, सुख आणि समृद्धीची प्रार्थना करतात. पाडव्याच्या दिवशी स्त्री पुरुष परस्पर स्नेह व्यक्त करतात आणि भाऊबीजेला बहीण भावाला दीर्घायुष्याची कामना करतात. दिवाळी हा केवळ धार्मिक सण नसून सामाजिक ऐक्य, प्रेम आणि कृतज्ञतेचा उत्सव आहे. या सणाचा खरा अर्थ म्हणजे अंधारावर प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा आणि दुःखावर आनंदाचा विजय.